हो, आता आली मी पूजार बाबा आलता. आज दोन समया काढल्या, देवाचा तांब्या काढला, पंचपाळ, पुन्हा हे तेल घालायला, पुन्हा हे वरून तेल वतायला, हा आणि नाही उठले की लवकर जाऊन असं वाजवायला. तुला देव म्हणणार उठा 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 उठा, पाठ झाली. हा आणि त्यांच्या इकडे कधी
आणि त्याला हे कसं घेतलं
ताट आहे ना ते चांगलं लागतो दाखवतो. आणि ही कवा बी त्याने कुरवड्या पापड्या काय शेवाया बनवल्या तर आपलं म्हणजे हे पण देवाला केलं हे साजरं आपलं.
ताट काढले का?
अजून एक देवाचं ताट राहिले. बघा बरं आता आला तुम्ही, आता बघा बरं पटा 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 काय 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 घेते ती उगं टाइम लावू नका.
भैया ह्या प्लेटीवर बसणार आहे, तुम्ही वाटा काढायच्या.
किती काढले ताट?
सहा.
आणि 7 वाट्या काढायच्या.
नाही नाही, 12 असतात वाट्या. नाही नाही, 12 असतात, दोन दोन ह्याचे 12 असतात.
बाई लगीन हाय बाई.
अहो एक डिश, एक वाट्या आणि एक खोले चांगले असे चुरून हाणाय.
ते असे माही असे बीपी वाढून तर खाली गप घेऊन पडू नाही म्हणजे बरं आहे मी.
नाही बहीण बाई घेते सांभाळून बाकी सगळं.
हा?
बहीण बाई पाडून धावते की.
काय काढाय काय मी तयार आहे. तुला घ्यायला कोण मीच आहे, निस्तर आहे मीच आहे.
परत असं
तू बघ नाही तर काय भातवड्या काय झारणं फिरणं का तिच्या मागं सुटायचं या.
तुमचं बघत आहे ना त्या वाट्या किती घ्यायला वाट्या किती
पटा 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 आवरायचं, घरी दारी काम आहेत, धंदे आहेत, बसायचं काही कवर बी करत.
हे बरं आहे की मोठे.
पुन्हा तुला बी कळलं लेकीच्या लग्नात पुन्हा.
तर ते काय आधी शिकून घेते की मग तुमच्याकडून. हो का? हे बरं आहे का झाड काय छोटं?
हा एकच घ्या, लय मोठं बी नका घेऊन, लय छोटं बी नका घेऊ. ते कशाला एक पळी घेतलं काय करायचं ह्याचं?
हे बघ, ही मसाला डबा कसा घ्यायचा आहे?
भात कशाने वाढायचा? भातवाडीन
भातवाडी घ्यावा लागेल की मग.
म्हणजे तुझ्या हातातली भातवाडीच आहे की ती.
हे बस झालं, एवढा लय बारीक पण नको, लय मोठा पण नको.
तेच घ्या. भातवाडी घेतली का?
उकलून बघायचे भांडे सगळे, उकलून बघायचे.
काय काय आता ही पळी घेतली ह्याची काय गरज आहे?
अगं भातवाडी आहे का ती? भातवाड
भातवाडी, पळी, चमचा, उलटणं, झारणं.
हे घ्या.
आणि ही काही भातवाडी आहे ना,
हा
मग घ्या ना ती.
ही तीन काय करायचे?
हे नको, हे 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 नको.
तीच म्हणायला लागले ना.
झारणं चांगलं बघून घे.
हो का हो का
परत मोठी द्या जरा, छोटी नका देऊ.
मोठी दाखवा.
हे नाही, हे मोठी चांगली बघ, छान आहे.
पसंत डबा बघू कसा आहे मोठा. एकच चमचा आहे.
उससे भी बड़ी है क्या कोई?
ऐसी बड़ी वाली है क्या है?
हा हे बघ बाय, हे बघ,
हा जरा थोडी मोठी नाही का त्याच्याहून अजून मोठी असली ना ग, अशी काटाची
वाट्याची ना ग.
ही छान आहे बाय, ही छान आहे.
अशी मोठी पाहिजे.
ती छान आहे.
बाय, ही बरं आहे मॅडम.
बघ म्हणली ग मोठी असली दुकानात.
ऐसी बडी.
आईला
हा
हा त्या
आईला बघ ना.
हा मग ते आपल्याला घे.
हा. हे बरं आहे समय.
हा मशाल डबा ही नका घ्यायचा, आपला प्लास्टिकचा घेऊनच चांगला.
हा.
वय प्लास्टिकचा
<laughs> बाय एक तू हिथं कशाला आलीच मग?
का काय
हरमाल तर दुकानात बघायचं की एक.
डबे तिकडे डबे आहेत अजून, डबे घ्यायचे.
हा हा, हे घे तू धर तुझ्या हातात, तुला सांगते.
एक
टिफिन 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 दिखाओ.
टिफिनचा डबा काढा.
टिफिन घेतो पुढे दोन
चार ताळे बघा चांगला.
ये चार
चार ताळी ना ग,
हा, हे हे बघ, हे मॅडम साईजचा.
हा हा.
अगं दोन ताळीच घ्या ग.
अहो चार ताळे असतंय
अगं नसते नाही, ये तू मीडियम साइज. बर्तन पूरा पूरा अच्छा आना चाहिए, ऐसा चिरने वाला नहीं. हम पूरे बर्तन वापस करेंगे.
तीर गएगा तो पीछे
हाँ हाँ हाँ
चिर गया ना तो पूरा बर्तन इधर डालने का और डबल पैसा लेके जाने का मैं. हाँ
हा डबल पैसा उनके पास लेके जाने का मैं.
बर्तन दो ऐसे हम हमारे लड़की को दे रहे हैं, हम किसी के मेहमान को
तांबे काढा की.
काढते मी.
नहीं दे रहे, हम खुद के लड़की को दे रहे हैं.
हा आपल्या तेलाला कॅटली काढा, आपण चालत तिला बघा, कुणी ती बघा, कुणी ही बघा.
हाँ, वही वही बोल रही हूँ.
उगा तेलाला कॅटल्या इथं आहे
ये बर्तन तीर गए
ओके
का?
हाँ, ये हमारे घर में क्या है, हमारे इसकी मेरी
ही पुरण वाटायची चाळणी काय ती?
हो का इथं आहे.
1 किलोची काढा, जास्त न ग, 1च किलोची काढा
बहन, बड़ी बहन है, इसकी लड़की की शादी है. हम किसी के मेहमान को नहीं दे रहे.
लोटा बोलो, लोटा छोटा पाहिजे मोठं पाहिजे.
नहीं नहीं, हे नको, हे लयच हे वाटतं.
भैया. 1 किलो का तेल का कॅटली 1 किलो का
हाँ, ये छे निकालो.
ये नव कॅटली
कॅटली नाही, डब्याचा सट आहे बारके, हे लागत आहे का?
दुसरी दुसरे दुसरे घेऊन डबे.
हे बघ तुझ्या, हे घे सहा.
कितना हुआ है?
त्या काढते.
पाच घे.
आणि चांगला चांगला सामान देख के बघू लिहू.
एक एक चाहिए ना, ये भांडी जला लो, उसमें भी भांडी जला लो, बार ये भांडी
भांड्यावर नाव टाकून द्यायचे बाया सगळ्या.
काय करत नाही.
नग नग
एक केटली पाहिजे.
हा एक, हा तेलाची केटली.
नाव टाकून द्यायचे.
हा हे असली, हे अशी कॅटली तेलाची.
नाव टाकायचे. असंच बरे, इतकीच बरे.
बाया किती आहे चांगली तिथे नाही.
हे बघा,
अगं ती लई मोठी होईल ग, 1 किलोची घ्या.
नाही नाही, 1 किलोचीच आहे हे.
एक ही लगा
हा, ठीक आहे, 1 किलो.
जरा जाड दे म्हणू.
जाड़ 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 बड़े लोग सब सब एक ही
आणि यात पळी टाक. हं?
ग्लास दिखाओ अभी अच्छे से.
थरथर करू नको, व्यवस्थित कर, मी हाय, घाबरू नको तू.
बस. नहीं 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 नहीं, किधर जाने, तुम भी जाने वाले किधर नहीं.
हम खुद नहीं जाने वाले.
तुम्हारे के तुम्हारे
तुला भूक लागली असली तर मी नाश्ता आणून चारते, टेन्शन घेऊ नको.
बाय, ये नहीं देते कि शादी में
मेरे बहुत लेते ना, सब लेते
लेते हैं, शादी में देते हैं. ये कितने का आएगा ये?
वो वेट करना पड़ेगा एक ही
ती काय करायचंय मिक्सर असले.
हाँ, मिक्सर है. हाँ,
हा
याचं काय करायचं?
ये हम मिक्सर लेने वाले हैं. हाँ,
एक और क्या गिलास
पुन्हा ठोम्यानं काय त्यात सुपारी कुठाची का
हाँ, गिलास हाँ
बघा की
एक
खाटूड खुटूड.
थांबा, ठेवून येऊ का?
हाँ, तो ठेवून ये. तिथं आपण जे जे घेतले का?
ही तेलाची पळी आहे का?
एक पल्ले
हा?
पल्ली उधर है.
नाही, ही चांगली मजबूत आहे ग,
ये पल्ली.
पल्ली
मजबूत आहे. बरं बघ तिथं.
ये भांडी जाली बघा
पल्ली है पल्ली.
हाँ, भांड्याची जाळी पडे ते ठेव ना.
हा
और मोठा ये
बरं केलं. हाँ, ये साइज बस हुआ. ये बहुत बड़ी होगी ना, ये बहुत बड़ी होगी.
बरोबर बरोबर दे रहा हूँ.
हाँ, दो इधर वो.
बरे बरे आहे बारीक.
हाँ, वही तो मैं बोल रही हूँ ना, हाँ, वो भी पाँच पाँच लेंगे.
हा हा दर पूजा. हा हा एवढं ठेवू दे तिकडे.
मी हाय की परत घेऊन येते.
हाथ में आप हाथ में मालूम पड़ेगा.
नहीं नहीं, असे नका, असे बरे बाई.
आणि गिलास का नाही, एक गिलास भरून दिला तर त्या माणसाची ताण जावी.
चला
कशी किती बी लांबून यावा, एका गिलासात ताण जावी, असे गिलास काढ.
अच्छा
हा, डबल मागून आहे.
मोठे मोठे गिलास.
ही घेतला आणि ही काढलाय. क्या है भैया, ये देखो.
डिजाइन बघा ना, डिजाइन बघा.
नहीं नहीं, नहीं चाहिए ये डिजाइन, नहीं, ऐसे में चाहिए, ऐसे में निकालो.
कितना डिजाइन?
छह ही निकालो.
डिजाइन नहीं होगी, डिजाइन नहीं होगा.
नहीं नहीं.
ह्याची डिझाईन चांगली आता घेतली.
नाही गं बाई, ही बघ, ही कसं वाटतं, हे बघ, ही बघ, हे कसं वाटतं.
नाही नाही, हा. ही नग.
इसमें दिखा ना तो मैं बोला
हाँ वही निकाल दो इसे.
छे निकाल.
हाँ, मोटर से मैंने क्यों कितने रुपये भेजवा बात क्यों भाई?
मतलब ये नहीं
काय कस्टमर आले.
भया, मैं कमर गळून गेली तुला.
हे बघ, मेरे को ये सबसे यही दो दूसरा.
तुमको नहीं समझ आया ना?
हाँ
एक तासा में एकदा.
मेरे समझ आ गया.
क्या क्या करता एक तासा में एकदा.
आयला मुली आल्यात माझ्या.
थांब बाबा, कर झाला माझ्याकडून.
तिथं कसं आहे पुट्टा?
कुठं काय
ए बघा की कोर इथं थांबायचं आता झालं की सगळी.
घेतलीत का भांडे?
आणि आता भांडे गोळा करायला नुसता टाइम लागला नाही, कांदा वजन करून साफ करायला.
हे बघ, मग भांडे आहे का? हं?
हाँ, एक मिनट।
कुठं आहे? आईला म्हणा भांड्याच्या दुकानात आला तर आईला म्हणा तवा घेतात का भांडे?
लाइटर घेते मोठा लाइटर लाइटर
लाइटर दीजिए दो मोटरच्या
भांड्याच्या दुकानात आला तवा घेतात का म्हणा तवा भांड्यात.
मोठा बडा वाला ऐसा बडा रहता ना वो.
1.5 1.5 फीट दीजिए
अहो देतात ना, तवा देतात.
हा
देतात. आमच्या पाच पोरींचे लग्न झाले, आम्ही झाली घेतलेली इथून.
मोटर से.
मग त्याला विचारलंय, मग सगळं घेतलंय, तवाच राहिला.
फक्त गिरण नाही देणार नाही म्हणजे शास्त्राने सांगितलं विचारलं नाही देत, नाही तर तवा देतात.
आणि ते जर्मलचा काय घेतलाय? जर्मलचा काय घेतला?
जर्मलचा तवा
तवा देतात.
काय देत नाही आपण.
घ्यायचा
घेतलाय की
घेतला की.
पुढे.
हे काय?
लग्न झालं देतात.
तेवढाच आहे, मी बघून आले.
रख दे भाई उसमें.
कितीला?
नाही घेत तवा ग, आपल्याकडे नाही देत तवा.
जर्मलचा घ्यायला काय होतं?
पूछा क्या?
काय म्हणते आई?
तो अनमोल वाला को मैं पूछ के बोलूँ क्या आपको कौन सा ट्रांसपोर्ट जाएगा?
घ्यायचं का मग?
जर्मलचा घेतलाय म्हणा.
आव.
हाँ,
एक काम करो, उसका बिल रहने दो, मेरा मेरे पास नंबर है बराबर.
काय म्हणते ऋतुजा?
ठीक है ठीक है, आप बोलो तभी मैं डायरेक्ट ले लो, आएगा 100%.
हो, युट्यूब आहे, युट्यूब आहे, युट्यूब आहे.
आई द्यायचा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आई
वो चाइनीज भट्टी कौन सा देने का है, बड़ा वाला छोटा वाला?
काय काय ऐकू गेली तू बघ की मोबाईल मध्ये, तुला दिसत नाही का काय काय घेतलंय आम्ही?
नहीं नहीं, वो जो मैं अभी लेने के लिए आएगा ना वो चार वाला, क्या नाम है वो?
होय का?
वो इधर आने की जरूरत नहीं रहेगी, वो तो आप बोलेंगे
आणि काय आहे बघ.
बट्टीची गरज आहे का आपल्याला?
ट्रांसपोर्ट में आएगा।
युट्यूब म्हणून.
हाँ
आता हे तीनच मत झाले, बघू लागलं तर जर वाटलं तर मग नंतर एखाद्या
पुराना अगर समझो ये भट्टी।
हे
दुकानात आले की डोळ्यात फिरले दोघं.
बेल तरी घ्या ना.
त्या दाताला दुसरं दात बसवली तर ती काढून दे.
माझ्याकडे सॅमसंगचा नंबर नाही ऋतुजाला लागतो मला फोन.
हे दात बसवला की आज दुसरा बसवला की इकडंच बसवायचा आहे आता ही.
मग ऋतुजाला लावतो लावते, पण माझ्याकडे नंबर नाही ते. एकदा लाव मग माझ्याकडे नंबर राहतो.
ए गॉगलवाली बाई, इथं कामाचं बघ.
ठेवला मी.
दादा करा किंवा उशीर व्हायला आम्हाला लांब जायचे.
हा, चालेल चालेल.
हा.
आले आमची पोरगी उपाशी जाते आता ट्युशनला. 3 वाजले.
तिकडं काय असलं तर खाच म्हणा तर जाऊ.
तिकडे जाणारच नाही, घरी जाणार डायरेक्ट.
मग घरी येऊन सांग कोणापाशी.